मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलेला आहे की रसवंतीसाठी ऊसाची कोणती जात लावावी. चला तर उत्तर पाहूया. तसं पाहिलं तर मित्रांनो, रसवंतीसाठी तुम्ही प्रत्येक ऊस त्या ठिकाणी वापरू शकता, परंतु जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा आणि अधिक रस घ्यायचा असेल तर 2 ते 3 गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायला हवी. वाण असं असावं ज्याच्यामध्ये रसाची रिकव्हरी तुम्हाला जास्त मिळेल. वाण असं असावं ज्याच्यामध्ये रसाचा रंग पांढरा शुभ्र असेल, म्हणजे त्या ठिकाणी काळपट चॉकलेटी असा रंग नको. आणि वाण असं असायला हवं की रस काढल्यानंतर त्या ठिकाणी दीर्घकाळ जरी तुम्ही रस तसाच ठेवला तर लवकर तो काळा पडणार नाही. या 3 गोष्टी जर योग्य असतील तर नक्कीच ते वाण तुमच्यासाठी अतिशय उत्कृष्ट आहे रसवंतीसाठी. तर मार्केटमध्ये अशी कोणती वाण आहेत बघा. को VSI 3102 सर्व शेतकरी लावतात, खास करून रसवंतीसाठी याचा वापर केला जातो. MS 10001 देखील बरेच लोक वापरतात रसवंतीसाठी. त्याच्यानंतर को 14005, त्यानंतर को VSI 18121 हे वाण आहे. त्याच्यानंतर को 91005 हे वाण आहे, किंवा तुम्ही को 419 हे वाण निवडू शकता. यापैकी बऱ्यापैकी वाणांची निवड खास करून रसवंतीसाठी केली जाते. यानंतर को 671 आहे किंवा तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीचं को 86032 आहे. मित्रांनो, मी तुम्हाला जवळपास 7 ते 8 या ठिकाणी वाण सांगितलेले आहेत, जे मला तर वाटतं की रसवंतीसाठी योग्य आहे. तुम्हाला काय वाटतं, रसवंतीसाठी शेतकऱ्यांनी कोणत्या ऊसाच्या वाणाची निवड करायला हवी? तुमचं उत्तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि व्हिडिओ माहिती आवडली असेल तर आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर मी बनवलेलं ऊस पिकाचं संपूर्ण शेड्यूल हवं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला लगेच मेसेज करा.